माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीचे नोनाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. नदीच्या पलीकडे राळा पेरला बाई, राळा पेरला. एके दिवशी काऊ आला बाई, काऊ आला. एकच दाणा तोडून नेला बाई, तोडून नेला. सईच्या अंगणात टाकून गेला बाई, टाकून गेला. सईने उचलून घरात नेला बाई, घरात नेला. घरात नेऊन कांडून कुटून राळा केला बाई, राळा केला. राळा घेऊन बाजारात गेली बाई, बाजारात गेली. 5 पैशाची घागर आणली बाई, घागर आणली. घागर घेऊन पाण्याला गेली बाई, पाण्याला गेली. मधल्या गोटाला विंचू चावला बाई, विंचू चावला. मधल्या बोटाला विंचू चावला बाई, विंचू चावला. आला माझा माहेरचा वैद्य, आला माझा सासरचा वैद्य. हातात काठी जळक लाकूड, अंगात शर्ट वंगळ पटक, पायात बूट फाटके तुटके, डोक्यावर टोपी फाटकी तुटकी. आला माझा सासरचा वैद्य, आला माझा सासरचा वैद्य. आला माझा माहेरचा वैद्य, आला माझा माहेरचा वैद्य. डोक्यावर परडी चमकी केची, कमरेला धोतर जरी तारी, अंगात शर्ट मखमलीचा, हातात काठी रंगबिरंगी. आला माझा माहेरचा वैद्य, आला माझा माहेरचा वैद्य. नदीच्या पलीकडे राळा पेरला बाई, राळा पेरला. नदीच्या पलीकडे राळा पेरला बाई, राळा पेरला. आला माझा माहेरचा वैद्य, आला माझा सासरचा वैद्य. गुलाबाई माता की जय, पार्वती माता की जय.